Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघात बुधवारी काही घटनेचा अपवाद वगळता सर्वत्र शांततेत मतदान झाले. प्रमुख राजकीय पक्षाचे उमेदवारांसह एकूण 21 उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले असून मतदारांचा कौल कोणाला मिळणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यासाठी 23 नोव्हेंबरपर्यंत मात्र प्रतीक्षा करावी लागणार आहे. परंडा विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 276 मतदान केंद्रांवर मतदान पार पडले. केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून येत होता. काही ठिकाणी सकाळी 6:30 पासून मतदानासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. दुपारी 3 वाजेपर्यंत 44.22% मतदान झाले होते. तिन्ही तालुक्यातील दिग्गज नेत्यांनी मतदानाचा हक्क बजावला. परंडा मतदारसंघातील 21 उमेदवारांचे भवितव्य मतदार यंत्रामध्ये बुधवारी बंद झाले. मतदानासाठी मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा होत्या. मतदारसंघामध्ये सर्वच मतदान केंद्रावर गर्दी होती. दिवसभर सावलीसाठी शामियाना, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रॅम्पची सुविधा, व्हीलचेअर, दिव्यांग व्यक्तींसाठी पूरक सेवा प्रशासनाने उपलब्ध करून दिल्या होत्या. उमेदवारांमध्ये शिवसेनेचे डॉक्टर तानाजी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राहुल मोटे, वंचितचे प्रवीण रणबागुल, रासपचे डॉक्टर राहुल घुले आदींसह 17 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रामध्ये बंद झाले. उमेदवारांकडून आपापल्या विजयाचा दावा केला जात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.